अरे काय सारखे वांग्यान बटाट्यान लसूण आणि कोथिंबीर. हा, जरा असलं गावरान मटण खावा ना, गावरान मटण. या रांगड्या लोकांसाठी रांगडी चव. आणि कसा आहे रांगडा गडी आलाय जेवायला. हा, नाद करायचं नाही नाद. अरे काय सारखे वांग्यान बटाट्यान लसूण आणि कोथिंबीर. हा, जरा असलं गावरान मटण खावा ना, गावरान मटण. या रांगड्या लोकांसाठी रांगडी चव. आणि कसा आहे रांगडा गडी आलाय जेवायला. हा, नाद करायचं नाही नाद. अरे काय सारखे वांग्यान बटाट्यान लसूण आणि कोथिंबीर. हा, जरा असलं गावरान मटण खावा ना, गावरान मटण. या रांगड्या लोकांसाठी रांगडी चव. आणि कसा आहे रांगडा गडी आलाय जेवायला. हा, नाद करायचं नाही नाद. अरे काय सारखे वांग्यान बटाट्यान लसूण आणि कोथिंबीर. हा, जरा असलं गावरान मटण खावा ना, गावरान मटण. या रांगड्या लोकांसाठी रांगडी चव. आणि कसा आहे रांगडा गडी आलाय जेवायला. हा, नाद करायचं नाही नाद. अरे काय सारखे वांग्यान बटाट्यान लसूण आणि कोथिंबीर. हा, जरा असलं गावरान मटण खावा ना, गावरान मटण. या रांगड्या लोकांसाठी रांगडी चव. आणि कसा आहे रांगडा गडी आलाय जेवायला. हा, नाद करायचं नाही नाद. अरे काय सारखे वांग्यान बटाट्यान लसूण आणि कोथिंबीर. हा, जरा असलं गावरान मटण खावा ना, गावरान मटण. या रांगड्या लोकांसाठी रांगडी चव. आणि कसा आहे रांगडा गडी आलाय जेवायला. हा, नाद करायचं नाही नाद. अरे काय सारखे वांग्यान बटाट्यान लसूण आणि कोथिंबीर. हा, जरा असलं गावरान मटण खावा ना, गावरान मटण. या रांगड्या लोकांसाठी रांगडी चव. आणि कसा आहे रांगडा गडी आलाय जेवायला. हा, नाद करायचं नाही नाद. अरे काय सारखे वांग्यान बटाट्यान लसूण आणि कोथिंबीर. हा, जरा असलं गावरान मटण खावा ना, गावरान मटण. या रांगड्या लोकांसाठी रांगडी चव. आणि कसा आहे रांगडा गडी आलाय जेवायला. हा, नाद करायचं नाही नाद. अरे काय सारखे वांग्यान बटाट्यान लसूण आणि कोथिंबीर. हा, जरा असलं गावरान मटण खावा ना, गावरान मटण. या रांगड्या लोकांसाठी रांगडी चव. आणि कसा आहे रांगडा गडी आलाय जेवायला. हा, नाद करायचं नाही नाद. अरे काय सारखे वांग्यान बटाट्यान लसूण आणि कोथिंबीर. हा, जरा असलं गावरान मटण खावा ना, गावरान मटण. या रांगड्या लोकांसाठी रांगडी चव. आणि कसा आहे रांगडा गडी आलाय जेवायला. हा, नाद करायचं नाही नाद.
अरे काय सारखे वांगेन बटाट्यान लसूण आणि कोथिंबीर. हा, जरा असलं गावरान मटण खावा ना, गावरान मटण. या रांगड्या लोकांसाठी रांगडी चव. आणि कसा आहे रांगडा गडी आलाय.